नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येऊ शकते आता तुफानी तेजी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार, याच्यामुळं सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 15 तारखेनंतर तुफानी तेजी. पण 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का घटणार आणि ही जी घटणारी विक्री आहे याच्यामुळे 15 जानेवारी नंतर सोयाबीनच्या बाजार भावात जी तेजी येणार, ही तेजी सोयाबीनच्या भावाला कुठून कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते, या प्रश्नाचं घेऊयात आता उत्तर. याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटना सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळं सोयाबीनच्या बाजार भावात 15 तारखेनंतर येऊ शकते तुफानी तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री का घटणार? 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती घटणार? या घटणाऱ्या विक्रीचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 15 तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 15 ऑक्टोबरपासून देशामध्ये सोयाबीनची विक्री सुरू झाली. आता लवकरच 3 महिने याला होतील आणि एक गोष्ट तुम्हाला माहीतच असेल की सामान्य कास्तकार बांधव हा साधारणतः पहिल्या 3 महिन्यात जास्तीत जास्त सोयाबीनची विक्री करतो.
जर या गोष्टीचा विचार केला तर बहुतांश प्रमाणात कास्तकार बांधवांनी सोयाबीनची विक्री केली आहे आणि आता जी काही एक 30-35% सोयाबीनची विक्री कास्तकार बांधवांकडून शिल्लक आहे, तर ही विक्री मात्र आता 15 जानेवारीनंतर कमी होताना दिसेल. कारण याच्यातील 15% सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव असे आहेत की ते थांबू शकतात, ते काय लगेच घाईनं विक्री करणार नाहीत आणि याच्यामुळं आपल्याला 15 जानेवारी नंतर देशातील बाजारात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री घटताना दिसू शकते. आता ही जी सोयाबीनची विक्री घटत जाणार आहे त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होईल आणि ही तफावत जी असणार आहे ती सोयाबीनच्या भावाला तेजी प्रदान करणार आणि याच्यामुळे जो सध्याचा सोयाबीनचा भाव 3900 ते 4100 दरम्यान आहे, याच्यामध्ये 100 ते 200 तेजी येऊन बाजारभाव 4000 ते 4300 दरम्यान पोहोचतील असं जाणकारांचं मत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर 15 जानेवारी नंतर आपल्याला पैशाची आवश्यकता असेल तर अशी 200च्या तेजीत विक्री करा, कारण सोयाबीनच्या भावात भविष्यात खुल्या बाजारात खूप मोठी तेजी येईल याची काही शक्यता दिसत नाही. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.